सोलापूर जिल्ह्यात सर्वत्र अवैध वाळू उपसा थांबला गेला, पण पंढरपूरचा वाळू उपसा थांबला गेला नाही. यासाठी पोलीस किंवा महसूल विभागातील कुठलीतरी व्यक्ती पार्टनर अर्थात भागीदारी पद्धतीने वाळू तस्करांसोबत काम करत आहे. त्यामुळेच पंढरपुरात वाळू उपसा होतो. पंढरीच्या वाळू उपसाबाबत आपण गंभीर दखल घेतली असल्याची कबुली राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. पंढरपूरच्या वाळू उपसाबाबत प्रांत अधिकारी, तहसीलदार, पोलीस उपाधीक्षक यांना वाळू उपसा थांबवण्याच्या सक्त सूचना देण्यात आल्या आहेत. प्रशासनातील कुठलीतरी व्यक्ती वाळू उपसा करणाऱ्या व्यक्तीमध्ये सामील असल्याशिवाय वाळू उपसा थांबणार नाही, असे सांगत प्रशासकीय पातळीवरील यंत्रणेतून वाळू तस्करांना मदत होत असल्याचे स्पष्ट सांगितले.
मूळ विषयावर आपण आलो. आजच्या बैठकीतला सगळ्यात महत्त्वाचा विषय वाळू चोरीचा विषय जो आपल्या अजेंडावर आहे. या संदर्भात मी जिल्ह्यातली वाळू चोरी कमी झाली पण पंढरपुरातली वाळू चोरी कमी झाली नाही आणि हा विषय गांभीर्याने घेतला. माननीय कलेक्टर महोदयांनी तातडीने सूचना दिलेल्या आहेत, मी सूचना दिलेल्या आहेत. संबंधित DYSP, संबंधित प्रांत, संबंधित तहसीलदार, ही व्यवस्थेतला कुठला तरी एक माणूस जर वाळू चोरांच्या सोबत नसेल तर वाळू चोरी होऊ शकत नाही. ज्या दिवशी पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन वाळू बंद करायचा निर्णय घेईल त्या दिवशी 100% बंद होईल. जोपर्यंत ते चालू आहे तोपर्यंत ह्या दोघातलं कोणी ते पार्टनर आहे हे 100% आहे. त्यामुळं मी तशा सूचना तातडीनं दिलेल्या आहेत. कुठल्याही परिस्थितीत वाळू चोरी चालू देणार नाही. या संबंधात जर कोण हलगर्जीपणा केला किंबहुना कोण मदत करत असेल तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल, अशा स्पष्ट सूचना आज मीटिंगमध्ये दिलेल्या आहेत. सन्माननीय कलेक्टर महोदयांनी त्याच्या संदर्भात तशा सूचना दिलेल्या आहेत आणि 100% वाळूची चोरी थांबवण्याचा आमचा प्रयत्न आहे.